खूप थकली आहे, सकाळपासून नुसती पळते, धावपळ म्हणजे ना 3 पर्यंत काहीच केलं नाही एवढं. 3च्या पुढं खूप धावपळ. 3च्या पुढं पप्पा आले मळ्यातून, नंतर मार्केटला गेले, सर्व पूजेचं साहित्य आणलं, तिथून पुढं पूजा, मग स्वयंपाक, मग बायांना सांगायला तू नव्हती, माझी फजिती किती. पाय का पडला माझ्या आत्ता?
पडायला पाहिजे रोज सकाळी.
असं रोज पडायचं मग? कधी कधी पडतो?
हा?
असं रोज पाय पडायचं.
रोज पडेल ना. हम्म? तरी पण तुला माहिती का मम्मी?
बोल.
मी सकाळी उठतो ना तर तुझं तोंड बघतो नाही का?
हां.
तुझ्याने तू सकाळच्या तोंड बघ, त्याच्यानंतर काम करायला एनर्जी पाहिजे ना.
हां.
असं.
म्हणून माझं तोंड पाहतो का?
हम्म.
मग येते काय एनर्जी?
हो, 100%. तुझं तुझं नाही तर गणपतीची मूर्ती का?
हां.
तेच बघतो.
हां का?
उठलं उठलं डोक्यात येतं का डोळे उघडायच्या आधी ना
हां.
चेक करू नाही का कोण कुठे आहे काय कुठं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ऐकलं ना, उठल्या उठल्या राहुल माझा तोंड बघतो. <laughs> हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता मी टेरेसवर आलेली आहे, कारण केस आहे ना ओले आहे, ऊन तर काही नाही एवढं, पण मला खूप थंडी वाजते. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तुम्हाला सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आता किती वाजले असेल? 10, 10:30, 11 वाजत आलेले असेल.
11 वाजले आता.
11 वाजले का? 11 वाजले. तर सकाळी सकाळी पूजा गेली, स्वयंपाक वगैरे सर्व काही झालेलं आहे. कारण आज आहे ना मला तर उपवासच आहे, तर मी सकाळी पूजाच्या डब्यासोबतच आहे ना राहुलचा आणि राहुलच्या पप्पांचा पण स्वयंपाक करून टाकला. कोबीची भाजी मस्त सरबरीत आणि पूजाला आवडते तशी, त्याच्यासोबत चपात्या. आणि त्यानंतर मग फरच्या वगैरे सर्व काही सकाळीच उरकून घेतल्या, पुसून घेतल्या. पण मला आहे ना बरीच काम आहे अजून दिवसभरची, पण म्हटलं खूप थंडी वाजली ना, कारण घरामध्ये खूप थंडी वाजते, केस पण ओले होते. तर म्हटलं आता केस पण थोडेफार सुकले, थोडेफार अजून ओलेच आहे. तर म्हटलं टेरेसवरती थोडंसं ऊन खाऊ, सकाळचं असं कोवळं ऊन छान राहतं आपल्या शरीराला. तर आम्ही दोघे पण, राहुल आणि मी, आम्ही दोघे पण वरती आलेलो आहे. गुड मॉर्निंग कर ना सर्व ताई मावशींना.
सगळ्या युट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
मागच्या व्हिडिओमध्ये कॉपीराईट आलं होतं म्हणून माझं ते बोलणं कट झालं.
हां हां, तो बोलला सोमवारी, पण त्या दिवशी ना ते टीव्हीवरती गाणं चालू होतं ना, कॉपीराईट पडलं. तर चला आता आज महालक्ष्मी आईची छान मस्तपैकी पूजा मांडणार आहे मी आणि खूप <coughs> एक्सायटेड आहे मी ती पूजा मांडण्यासाठी, कारण छान असा मस्त मी मुकुट आणलेला आहे महालक्ष्मी आईचा, कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईचा मुकुट आणि साडी आणलेली ती हिरव्या कलरची. तर मला पूजा तर मांडायचीच आहे, पण आता कसं आहे, दुपारची पूजा नाही मांडू, 4 नंतरच मी पूजा मांडणार आहे, कारण 4 नंतरचा वेळ पण चांगला राहतो. तोपर्यंत मग बाकीची जी कामं आहे ना, पूजेचं साहित्य आणायला जायचं आहे मार्केटमध्ये, फळांची पानं इथेच आसपास आहे झाडं, गोळा करावी लागतात, फुलं आणायची, सर्व पूर्वतयारी करून ठेवणार आहे आणि निवांत मस्तपैकी पूजा मांडताना तुम्हाला सर्व काही शेअर करणार आहे मी. मार्केटमध्ये पण जायचं आहे मला, बाकीची थोडीफार कामं आहे ती आवरायची आहे. आता टेरेसवरती कपडे काढायला आलेली आहे, कपडे काढून घेते. बऱ्याच ताईंना आहे ना डेली रुटीन पाहायला खूप आवडतं, तर आज पण मी तुम्हाला सर्व काही डेली रुटीन माझं जे आहे गुरुवारचं, संध्याकाळची पूजा, स्वयंपाक काय करणार काय नाही, आणि चौथा गुरुवार आहे, शक्यतो आजच मला असं वाटते की उद्यापन करून टाकावं, कारण तसं पण माझा पहिला गुरुवार गेलेला होता आणि पाचवा गुरुवार पण शक्यतो माझ्या काही हाती लागणार नाही. त्यामुळे म्हटलंय माझं असा विचार चालू आहे की उद्यापन करून टाकावं, कारण पौष महिना लागतो, नंतर मग करता येणार नाही, पौष महिन्यामध्ये उद्यापन करते नाही. तर चला थोडा वेळ आता मी इथेच थांबते, परत बोलते तुमच्याशी. बाय. आज एकदम छान असं मस्त दिसतंय गणपती बाप्पांचं रूप, मस्त जास्वंदीच्या फुलांनी जसा हारच घातलाय असं वाटतंय. राहुलला आता जेवायला देते, भूक लागली त्याला. कोबीची भाजी आहे ना थंड झाली, गरम केली. मिस्टरांचं पण जेवण झालं, जेवण केलं त्यांनी आणि ते गेले शेतामध्ये, काम होतं त्यांचं तिथं. आणि पूजा पण सकाळी गेली, तुम्हाला सांगितलंच मी. आणि मला आहे ना रेसिपीचा व्हिडिओ पण अपलोडला लावायचा आहे अजून, तो लावते. कपडे भिजवून ठेवायचे अजून डिटर्जंटमध्ये, कपडे धुण्यावाल्या ताई पण येतील, तर कपडे पण आता बुडवून ठेवते. भांडी पण लावायची बाकी आहे अजून.
माझी सकाळची सर्व काही कामं आवरली आणि आता दुपारचे 2:30 वाजले होते. आता इथे मी ना पुरणपोळीची कणिक भिजवते. बारीक सुजीची चाळण आहे ना, तर त्यानेच हे सर्व काही पीठ आहे ना चाळून घेते, नाहीतर मी चपात्यांना पीठ चाळून नाही घेत, कारण कोंडा असतो ना पिठामध्ये, तर तो पण चांगला राहतो आपल्या शरीरासाठी. पण पुरणपोळीसाठी ना कोंडा काढावा लागतो, तर हा कोंडा मी असा काढला, तर थोडंसं पीठ आहे ना चाळून घेणार आहे. नाहीतर कधी कधी ना सुती कापडाने पण पीठ जर गाळून घेतलं ना, तर त्याच्या पण पुरणपोळ्या खूप छान होतात, एकदम कापसावानी मौसूद. आणि माझे गहू पण चांगले शरबती जातीचे, तर त्याच्या पुरणाच्या पोळ्या खरंच खूप भारी होतात. आता आहे ना मी कणिक भिजवते आणि आज जरा लवकरच स्वयंपाक करते, म्हणजे रात्रीचं जेवण बनवते मी, कारण आज मला आहे ना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन पण करायचं आहे आणि एक सवाशीण पण जेव घालायची आहे. बऱ्याच ताईंना प्रश्न पडले की चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं की पाचव्या, पण आमच्याकडे ना बऱ्याच ताईंनी चौथ्याच गुरुवारी उद्यापन केलं आणि मी पण पाचव्या गुरुवारी करणार होते, पण माझी ना पुढे महिन्याची डेट येते, त्यामुळे मग म्हटलं तो गुरुवार काही माझ्या हाती लागणार नाही, त्यामुळे मग मी आजच उद्यापन करते. आणि अचानकच हे सर्व काही ठरवलं आहे मी. हा बालाजी कंपनीचा गूळ आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं की तुम्ही कोणता गूळ वापरता, तसं तर माझं काही असं ठराविक नसतं, किराणा शॉपमध्ये जो असतो तो मी घेऊन येते, नॉर्मल जो असतो तो. पण हा बालाजी कंपनीचा गूळ आहे ना खूप भारी होता, अगदी खूप म्हणजे गोडीला जास्त गोड होता, कारण मी पण पहिल्यांदाच वापरते, भारी वाटला मला. आणि आता इथे मी पुरणाची डाळ आहे ना माझी शिजवली आहे, पण त्यामध्ये गूळ आणि साखर घालून आहे ना पुन्हा एकदा छानपैकी मस्त शिजवून घेते. आणि ही येळवणीचं पाणी याचाच आपल्याला सार म्हणजे कटाची आमटी करायची आहे. आणि पुरणाची डाळ पण छान अशी मस्त शिजलेली होती. आणि कुकर छोटा दिसतोय तुम्हाला, माझा मोठा कुकर आहे ना त्याचा वॉल खराब झाला, बहिणीकडून घेऊन आली मी, तर तिचा कुकर आहे हा छोटा. आणि याच्यामध्ये ना वेलची पावडर, साखर पण टाकली, थोडीफार गूळ पण टाकला आहे, दोन्ही पण मिक्स करून आहे ना छानपैकी मस्त पुरणाची डाळ शिजवून घेते. हे बघा अशी झाली आहे. आणि आज मी चण्याची डाळ आहे ना अगदी कमी टाकली होती, कारण राहुल आणि पूजा जास्त काही पुरणपोळी खात नाही, त्यांना एवढी आवडत नाही. मिस्टर पण एखादी दोन खातात, मी एखादीच खाते आणि आईला आवडते, तर थोडंच पुरण केलं मी इथे. पुरण पण माझं चाळून झालं. आणि इथं आहे ना 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तर तुम्हाला वाटेल ताई पॅनमध्ये दूध का तापवते आज, तर आज मी ना छान अशी मस्त दुधाची रबडी बनवणार आहे, कारण संध्याकाळी ज्या महिला येतील ना तर त्यांना आपल्याला काहीतरी गोडधोड तर द्यावं लागेल ना, त्यासाठी मस्तपैकी त्यांच्यासाठी रबडी बनवते. आणि दुसऱ्या शेगडीवरती ना मला सार पण टाकायचा होता. आणि आता मी सार कसा करते ते पण तुम्हाला शेअर करते. बऱ्याच ताईंनी मला मागे कमेंट केल्या होत्या. तेलामध्ये ना कांदा खोबऱ्याचं जे वाटण आपण तयार करतो ना तेच वाटण घेतलेलं आहे मी, ते टाकलं, कढीपत्ता टाकला फोडणीला आणि त्यानंतर हे मसाले, धना पावडर, लाल मिरची पावडर, काळा मसाला माझा घरचा आणि हळद, हे सर्व काही छान असं तेलामध्ये परतून घेतलं. आणि आता हे सर्व परतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची येळवणी. येळवणी म्हणजे आपण जे डाळ शिजवून पाणी ठेवलेलं असतं ना बाजूला, ते सर्व काही पाणी यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीमध्ये ना सार करतात. तर हा सार आहे ना खूप म्हणजे खूप चवीला भारी लागतो. अजून थोडंसं मी पाणी टाकते. सार जास्त काही घट्ट नसतो, थोडासा पातळच असतो. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पण अजून काही कोथिंबीर आणली नाही मी, कारण अजून मार्केटमध्ये जायचं आहे मला, मी नंतर आणून टाकेल शेवटी. आणि छान परत मी ना यामध्ये कणी टाकली आहे, 1-1.5 चमचा कणी मसाला मी तयार केलेला आहे. कणी मसाल्याची रेसिपी पण आहे चॅनलवरती. हा झाला आपला सार. आणि दुसऱ्या शेगडीवरती दूध पण आटवते हे. त्यानंतर आता बाहेरच्या ओट्यावरती ना रांगोळी काढायची होती, तर आज ना सिंपलच रांगोळी काढते. आणि बाजूला मी आडोसा केलेला आहे, कारण खूप जास्त हवा सुटलेली होती, तर तिकडचा झाडाचा पाला पाचोळा सगळा काही उडून येत होता आणि हवेमुळे रांगोळी पण नीट काढता येत नव्हती, त्यामुळे मग मी आडोसाच करून घेतला. आणि आज आपल्या घरी महालक्ष्मी आई येणार, त्याचबरोबर सुवासिनी येणार, तर त्यांच्या स्वागतासाठी ही रांगोळी.
मस्त आता इथे रबडी पण होत आलेली आहे. रबडी झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायची थंड होण्यास. आणि आता मला पूजा मांडायची होती. मी ना मार्केटमध्ये पण जाऊन आली, 4:30 वाजलेले होते. आणि छान असा हा महालक्ष्मी आईचा मुकुट मी आणलेला होता. तुम्ही तर बघितलाच असेल, मी देवदर्शन करायला गेली होती, तिकडूनच घेऊन आली हा मुकुट आणि लक्ष्मी हार, नथ. लक्ष्मी हार पण खूप छान आहे. हा हार तर मला 20 रुपयाला भेटला, तर मग मी घेतला. आणि ही साडी हिरव्या रंगाची खूप आवडली मला. अशी साडी मला खूप दिवसांपासून घ्यायची होती, पण ती इथे भेटतच नव्हती. नाशिकमध्ये पण नव्हती आणि सिन्नरमध्ये पण नाहीच आहे. तर मला ही भेटली आणि मी आणली. खरं तर मला मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना कोल्हापूरच्या देवी आईचा हा मुकुट आणि अशा रंगाची म्हणजे अशा टाईपची साडी घ्यायचीच होती, पण काय माहिती देवी आईने तो योगही घडून आणला. आणि बघा माझ्या घरामध्ये मुकुट आणि साडी दोन्ही पण आले आणि माझी इच्छाही पूर्ण झाली. लक्ष्मी हार पण त्यासोबत भेटला आणि खूप छान अशी मस्त मी साडी घातली देवी आईला आणि वेणी पण आणली होती शेवंतीची. आज मागे माळा वगैरे लावलेला आहे. आज थोडंसं डेकोरेशन सिम्पल दिसतंय पण छान दिसतंय. आणि आता मस्तपैकी देवी आईला ना रबडीचा नैवेद्य दाखवला. संध्याकाळी तर सर्व काही नैवेद्य दाखवणारच आहे मी पुरणपोळीचा. आणि धूप अगरबत्ती लावली. तर छान आता माझी अशी मस्त पूजा दिसते ना.
पूजा करून घेतली आणि आता महालक्ष्मी आईची ओटी भरायची आहे. ज्या दिवशी उद्यापन असतं ना त्या दिवशी आईची ओटी भरायची, त्यानंतर सवाशिनींची ओटी भरायची. तर ओटी भरण्यासाठी मी मार्केटमधून हा ब्लाऊज पीस घेऊन आलेली होती रेड कलरमध्ये आणि त्यावरती अक्षदा ठेवल्या. बांगड्या तर मी तुळजापूरच्या देवी आईला गेलती तेव्हाच घेऊन आली होती. त्यावरती श्रीफळ, फूल, हळदी कुंकवाने पूजा केली आणि एक कहाणी महात्म्य देवी आईचं तेही ठेवलं, तेही द्यायचं असतं देवी आईला. त्यानंतर आपण महिलांना द्यायचं. आणि अशा प्रकारे मी आईची ओटी भरली. कुलदेवीला गेल्यानंतर तिथे पण तुळजापूरच्या भवानी आईची मी ओटी भरली होती. त्यानंतर मग घरी आल्यानंतर पण आपल्याला एक सुवासिनी किंवा मग 9 सुवासिनींना भोजन करावं लागतं. पण आता माझ्या मागे खूप धावपळ होती, त्यामुळे मग मी आज आहे ना एकच सुवासिनी जेवू घालते. आईलाच सांगितलं मी. महालक्ष्मी आईची पूजा करून घेतली. त्यानंतर बाहेर दिवे लावायचे होते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन पण झालेलं होतं. उंबरठ्याची पूजा केली, अगरबत्ती लावली, तुळशीला दिवा लावला. माझी सर्व काही पूजा झालेली होती. संध्याकाळची आता 6:30 वाजत आलेले होते. त्यानंतर मग मी सुवासिनींना बोलवायला गेली, कारण उद्यापन करायचं होतं. तर 9 सुवासिनी, 11 सुवासिनींना आपल्याला बोलवावं लागतं. त्यानंतर माझी रबडी पण झालेली होती, फ्रीजरमध्ये ठेवलेली होती मी, तर मस्त अशी घट्ट झालेली होती. आणि सर्वांसाठी ग्लास पण भरून ठेवते. ऐनवेळेस मग कसं फजिती होते ना, आधीच तयारी केलेली बरी राहते. ग्लास भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. चला तर आता मी माझं काम पटापट करते, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता आहे ना माझ्या सुवासिनी पण आलेल्या होत्या, तर ह्या सर्व ताई आहे ना माझ्या आसपासच राहतात, तर जवळच राहायला आहे, तर त्यांना आता हळदी कुंकू देते. आणि आज आहे ना बऱ्याच ठिकाणी महालक्ष्मी आईंचं उद्यापन केलं आहे काही महिलांनी. मी पण 2-4 ठिकाणी जाऊन आली, हळदी कुंकू घेऊन आली. तर तेव्हा मला समजलं की बऱ्याच महिलांनी आज केलं आहे, काही महिला पुढच्या गुरुवारी करणार आहे. कारण खूप जणांना प्रश्न पडला की पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे तर मग उद्यापन करायचं की नाही करायचं. पण जरी 5:30पर्यंत अमावस्या आहे ना तरी पण आपल्याला वार महत्त्वाचा, गुरुवार. आणि कॅलेंडरवरती ना मार्गशीर्षच नाव लिहिलेलं आहे गुरुवारच्या दिवशी, तर आपल्याला आहे ना उद्यापन करायला चालतं 5व्या गुरुवारी. त्यामुळे मग केलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. आणि माझी मोठी बहीण काही तुम्हाला दिसणार नाही, कारण तिला प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग तिला यायचं नव्हतं ना. आणि अर्चना पण दिसणार नाही, कारण अर्चनाच्या घरी पण आहे ना उद्यापन केलं आहे तिने आजच महालक्ष्मी आईंचं, तर तिच्याकडे बऱ्याच स्त्रिया जात आहे. आणि तिने मला पण बोलवलं, मी पण तिला सांगितलं, पण कसं आहे आपल्याला घरातून जायला वेळ भेटेल तेव्हा म्हटलं जाईल थोड्या वेळाने, पण कसलं नाही जाता आलं मला आणि तिलाही नाही येता आलं, कारण तिचे मम्मी पप्पा पण आलेले होते घरी. तिने पण एक जोडी जेवू घातलेली होती, स्वयंपाक केलेला होता पुरणपोळीचाच, तर तिच्या मागे पण जरा धावपळ होती, तिला पण सर्व आवरायचं असतं ना. आणि आता आहे ना राहुल मला मदत करतोय, कारण पूजा नाही ना, तर राहुलच माझ्या हाताखाली थोडीफार हेल्प करतोय, त्यामुळे मला काही वाटलं नाही एवढं. चला तर आता आहे ना तुम्ही व्हिडिओ बघत राहा, एक एक ताई येत आहे, एक एक ताईंना मी हळदी कुंकू आणि कहाणीचं महात्म्य पुस्तक देते आहे. आणि अशा प्रकारे मी माझं उद्यापन केलेलं आहे. तुम्हाला माझा लुक दाखवायला सुद्धा मला वेळ भेटला नाही, मी खूप घाईघाई आवरलं आहे. आणि पिवळ्या रंगाची साडी घातली, कारण आज गुरुवार आहे ना, तर गुरुवारी पिवळं रंगाचं कपडा वस्त्र परिधान केलेलं चांगलं राहतं. आणि आमचा राहुल ना सर्वांना रबडी देतोय. <laughs> चला तर आता अशा प्रकारे माझं आहे ना महालक्ष्मी आईचं खूप छान पद्धतीमध्ये उद्यापन झालं. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ह्या सर्व ताई आहे ना माझ्या घराच्या आसपासच राहतात, सर्वजण व्हिडिओ पण बघतात आणि सर्वांना खूप आवडतात व्हिडिओ बघायला. तर सर्वांचा स्वभाव खूप छान आहे, मनमिळाऊ आहे आणि छान आहे. खूप वर्षापासून आमची मैत्री आहे, ओळख आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होत असतो, येणं जाणं आमचं सर्व चालू असतं. तर भारी वाटलं, आम्ही सर्वजण बसून गप्पा मारल्या. आणि संध्याकाळची वेळ असते, प्रत्येकीला काम असतं, स्वयंपाकाची वेळ असते, त्यामुळे जास्त काही कोणी थांबत नाही. तर चला, मस्त वाटलं ना. तर अशा प्रकारे आज माझा महालक्ष्मी आईचा गुरुवारचा दिवस गेलेला आहे.
कशी दिसते मी? मी ना ही अशी येलो कलरची साडी घातली आहे आणि आवरल्यानंतर आहे ना तुम्हाला माझा लुक दाखवायचा होता, पण खूप धावपळ होती माझ्या मागे. चल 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 ये पटकन सर्वांना हाय हाय करायला. <laughs> आमची अंश आली आहे, <laughs> आई आली आहे.
हाय हाय कर बाय बाय कर.
तर सर्व काही सवाशिनी येऊन गेल्या आहे, हळदी कुंकू घेऊन गेल्या.
पाय खाली तिला बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय
आणि आता मी आहे ना बसली आहे निवांत 5-1 मिनटं. चाल ग सर्वांना बाय कर, चल हाय हाय कर, चल बाय नाही हाय कर आधी, जाताना बाय कर.
बाय बाय कर असं
ये इकडे,
बाय.
बोलायचं नाही का? का ग मम्मी तुला काय देणार आहे खायला आज?
रस्त्याने तर लय गप्पा मारलाय. रस्त्यात तर म्हणती मला नाही बाई मम्मीचं स्वयंपाक खायचा लय भंगार आहे, तायातच जेवायचे मला.
हो का? अरे बापरे, मग तू सर्वांना हाय का बरं नाही केलं? केलं का? बोलो बोलो. आता आमच्या अंशू आहे ना आली आहे आता.
मला तुझ्या छान छान मम्मी म्हणा मी आता जेवण करायला आले.
<laughs> जेवण करायला आली अंशू.
म्हणा म्हणा मी जेवण करायला आले.
<laughs> चला आता आहे ना छान मस्त गरम गरम भजी तळायची बाकी आहे, कारण मी स्वयंपाक झालाय माझा, पण गरम गरम भजी तळणार आहे आता.
पूजा दीदी कुठे विचार ना, म्हणा पूजा दीदी कुठे?
तर मग मी आता पटापट आवरून घेते. चला नैवेद्य तर दाखवायचाच आहे मला अजून.
आई पण आली होती, आता आईला जेवायला वाढायचं होतं आणि गरम गरम पुरणाची पोळीच करते मी आता, कारण नंतर आहे ना गार पडते ती. आणि सार पण गरम करत ठेवला मी.
तुम्हाला आता दादा गेले म्हटले जाऊ दे आता, नाही तर तुम्हाला जोडीनेच सांगितलं.
का ग? ए दीदी, ए दीदी, का हो? तिच्या आज तुम्ही भंगार आहे ना? भंगार आहे ना हो? हा ना हो, भंगार आहे.
<laughs> नाही ना आजी पाहिजे ना मला कशी म्हणती.
हो म्हणा हो, तुम्ही भंगार आहे म्हणा. तू तिच्या आत भंगार आहे का हो?
मग तू रस्त्याने कशी म्हणली मम्मीचा स्वयंपाक लय भंगार आहे, आतूचा स्वयंपाक लय भारी आहे, आतूचा स्वयंपाक भंगार आहे.
मी आत्ता मस्तपैकी गरम गरम पुरणपोळी करते आणि भाजी पण करते एका साईडला मेथीची. काय म्हणते का आजी मला, काय म्हणती? हा <laughs>
नाही. त्या कुवाला मारायचा.
हा का?
पाया इथून याला.
अंशू, आज मी तुला काय आणले माहिती का?
काय?
खूप छान एक वस्तू आणली तुला मी. तू जेवायला बसली का मग मी तुला देणार आहे.
मग
जेवायला बसल्यावर देणार आहे मी.
देना.
आता नाही, नंतर.
नाही आता.
असं नाही करते शाने बाळ, असं नाही करते.
मस्त अशी तुपामध्ये लथपथ पुरणपोळी खायला खूप भारी वाटते ना. एकदम अशी मस्त टम्म फुगली आहे. माझ्या पुरणपोळ्या ना सर्वांनाच आवडतात, तर माझ्या पुरणपोळ्या पण होत आल्या आणि मेथीची भाजी पण झाली. इकडच्या शेगडीवरती दूध गरम केले, थोडीशी साखर टाकली त्यामध्ये. केळीचं शिकरण खाणारे पुरणपोळीसोबत आम्हाला आवडतं, पण खीर नाही केली आज मी. आणि मस्तपैकी भजी गरमागरम. तर मला काल परवा एक कमेंट आली होती की ताई तुम्ही कोणतं पीठ वापरतात, तर मी विकतचे भेटतं ना सम्राटचं बेसन पीठ ते वापरते. त्याची भजी ना खूप भारी लागतात, एकदम मस्त होतात.
बाप्पाला जाते का बाप्पाला?
बाप्पाला.
हा, आणि दादा सोबत तुला नाही घेता येणार. चल राहुल
म्हणजे बाबाला
देवीच्या मंदिरात. हा, आणि मुंजा बाबाला दे.
ताट कलर
कासवाला कासवाला
हा हा, कासवाला एक आणि मध्ये ठेव ना एक देवीजवळ.
आणि हे दोन म्हणजे बाबाला पाणी नाही का?
मुंजा बाबाला ठेव. अंशूला घेऊन जाय. पाणी पण दिलं ना.
राहुल आणि अंशू गेली बाहेरच्या देवांना नैवेद्य दाखवायला. बाहेर भगवती मातेचं मंदिर आहे आणि बाळमुंजाचं स्थान आहे ना तिथं. तर सण असो नाहीतर काही घरामध्ये कार्यक्रम असो तर देवांना नैवेद्य दाखवलाच जातो. आणि आता महालक्ष्मी आईला जे ताट बनवलं आहे ना तर ते ताट पण ठेवलं आणि आईला पण नैवेद्य दाखवला. त्यानंतर देवघरामध्ये गणपती बाप्पांना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
करता करता वार्ता विनाश जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जपे माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसते व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पूर्वासिनी सुरवर मुनी माता. इथंच बस अंशू तू.
द्यायचंय आपला
हा सगळं देणार. अगं तुलाच आहे, तुलाच आहे, तुलाच आहे सगळं.
देणार देणार तुलाच केळी थांब ना, फोटो मध्ये काढायची त्याच्यात.
2 मिनिटं रांगोळी थोडीशी.
आरती झाली आणि त्यानंतर मग आईला पण जेवायला वाढलं. दादा काही आले नाही, कारण दादा बाहेर गावी होते ना, नाहीतर आईला आणि दादांना दोघांना पण सांगितलं होतं मी. आणि अंशूला पण आता हळदी कुंकू लावते, कारण अंशू पण कुमारिका आहे ना, तर आई बोलली तिला पण हळदी कुंकू लाव आणि तिलाही जेवायला छोट्याशा ताटामध्ये फक्त भात आणि कुरडई टाक, ती काही जास्त तिखट वगैरे खात नाही. आणि तिचं चालू होतं माझ्यासमोर पण रांगोळी काढ, तर मग तिच्यासमोर पण छोटीशी रांगोळी काढली. लहान मुलांचं कसं असतं ना, खूप छान वाटतं त्यांना. आणि तिला ताटामध्ये फक्त भात, एक भजी आणि कुरडई दिली, कारण ती जास्त काही खात नाही, तिखट वगैरे तिला चालत नाही.
पुढे.
पहिले हिला देऊ दे. अंशूसाठी छान मस्त क्लिप आणली मी डोक्याची, तुला आणली ना.
अशी फोटो दाखव ना, अशी दाखव ना दादा.
काय आणलं? आणि अजून एक काय आणलं मस्तपैकी संत्री घे.
हा, घे. हा हा.
थांब थांब, त्या कुरडईला फ्रॉकचा धागा लागला. हा.
संत्री खाली ठेवायला ते आपण.
संत्री आता इथं ठेव आणि डोक्याचा क्लिप आपण लावायचा का?
मग घरी जाताना न्यायची. घरी जाताना न्यायची बरं का संत्री.
अरे बापरे, किती छान छान दिसते.
तुम्ही अण्णा दादा
बघितलं ना आमच्या अंशू, मॅचिंग मॅचिंग झालं का? हे बघ, ड्रेस गुलाबी डिझाईन आहे, इथं पण गुलाबी झालं हा ना, मॅचिंग मॅचिंग झालं.
ती व्याना कशी दाखवते.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार. चालली तू? तुमचं घेतलं का संत्री, केळ घेतलं का, नारळ?
माझं
हा हा, हाय हाय, तुझी संत्री पण आहे. हा.
हा, राहू दे आता. त्यांना मला येऊ का आम्ही?
या या.
चला, त्यांना मला येऊ का आम्ही? टाक पिशवीत टाक.
पिशवीत टाक, घरी जाऊन खाय. हा, शिव दादाला पण दे बर का.
ते तुला सांग ना मला येतो आम्ही.
आम्ही येतो.
Bye bye.
Bye bye.
<laughs> लय जोरात बाय बाय. गाडीवर जा आता, अण्णा दादा तुम्हाला सोडून देणार आहे.
तर अगं सांगाल ना.
दे ना, दे ना, दे.
अगं मी हातात धरी ते तुला घरी गेल्या हातात देते का?
दे ना, ते ना तिच्याकडे दे ना.
पाडून पाहिजे.
पाडू नको बरं का अंशू.
धर बरं का पिशवी. तोंडात टाक अण्णा बाबा नको.
तू तर लय सुंदर दिसतीये. हा? आज तर लय वेलकमची रांगोळी.
आत्ताशी आलाय पूजा मॅडम.
बघितलं मी स्टेटस. उद्या पण होतं ना आज? लेट झालं. आज खूपच थंडी आहे ग बाहेर.
थंडी आहे, पण मला तर धावपळ करता करता गरम होतंय, गरम.
खूप बेकार थंडी आहे आज.
आज उशीर झाला तुला 10 मिनिट.
पाहू दे ना मला तुझा चेहरा छान दिसतीये.
छान दिसते. नथ पण छान दिसते.
छान दिसते का?
साडी तीच आहे का येलो कलरची?
आज गुरुवार आहे ना, गुरुवारी पिवळा रंग वापरलेला चांगला असतो.
मस्त दिसतीये.
खूप थकली, <laughs> खूप थकली आहे. सकाळपासून नुसती पळते, धावपळ म्हणजे ना 3 पर्यंत काहीच केलं नाही एवढं. 3च्या पुढं खूप धावपळ. 3च्या पुढं पप्पा आले मळ्यातून, नंतर मार्केटला गेले, सर्व पूजेचं साहित्य आणलं, तिथून पुढं पूजा, मग स्वयंपाक, मग बायांना सांगायला तू नव्हती माझी फजिती किती, सगळ्यांना सांगायला गेले. मग तरी राहून थोडीफार मदत केली आणि आता बसली निवांत. भूक पण लागली नाही, पण आता जेवायचं आहे. देवी आईला जे ताट ठेवलेलं आहे ते मला घेणार आहे. पूजा आली आहे, तू फ्रेश होऊन ये, जाय ते मोबाईल. हिरवा रंग छान दिसतोय ना? मावशीने लाल घेतली आणि मी हिरवी.
माझा फेवरेट सार भात.
पुरणपोळी तर एवढी एवढीच घेतली पूजा.
मला सार भातच आवडतो.
अगं एक तर खाय.
मस्त इंद्रायणीचा भात केलाय वाटतं.
इंद्रायणीचाच केलाय.
अरे वा, ही बासुंदी ना?
रबडी.
रबडी,
केशर शाही रबडी.
आधीच आता ही पहिल्यांदा खाऊन बघते मी सगळ्यात आधी.
कशी आहे ग टेस्टला?
एकच नंबर, लय भारी.
चांगली आहे,
मी कधीच खाल्ली नव्हती. लय छान बनली ग.
छान झाली ना?
या रबडी खायला.
आता रेसिपी बघून ते पण करतील.
तुम्ही पण करा, खूप सुंदर आहे, खूप टेस्टी.
आता मी पण जेवण करून घेते. मिस्टर बसले सोफ्यावरती. <laughs> जेवण झालंय त्यांचं. आजचा व्हिडिओ बराच मोठा झाला आहे, पण आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सर्वांना शुभरात्री, सर्वांना बाय बाय.